किती वजन? किती वजन?
हे अंदाज.
नाही माहित का? का हो? मग तुम्ही कसं काय सांगता लोकांना वजन? मग हे तुम्ही कधी वाजता करता?
गेलं.
हे कधी वाजता करा तुम्ही हे काम?
हे डॉक्टर नाही काय दिले आम्हाला मदत.
डॉक्टरने दिलं का तुम्हाला हे?
हा, या काय ह्याच्यावर लिहिलंय की.
Okay okay okay, doctor for beggars.
हा हा.
हा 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 हा. तुम्हाला लय वेळा बघितलं आम्ही इकडनं जाताना.
होय, मग म्हाताऱ्याला चालता येत नाही, पायात पोतं पडलं, चालता येत नाही
हा वा, आजोबांना चालता येत नाही. मग तुमचं सगळं एकटंच चालू तुमच्यावरती सगळं?
ना. त्याचं बी होत आहे का काय 5-50 यायला 10,000.
50-60 रुपये होते दिवसाला.
हा, यायला 10 चालतंय असंच, कोणी काय दिलेलं खातोय.
तुमचं घर कसं काय चालतं? तुम्हाला आजी त्रास बीस काय होत नाही का दिवसभर तुम्ही इथं बसता? नका तुम्ही रडून काय होणार आहे का मला सांगा. मग
सांगतात अशी विचारतात, ज्याला दुःख आहे त्याला येतंय.
रडू नका, रडू नका तुम्ही आजी, रडू नका.
नाही नाही,
तुमच्यासाठी मी काहीतरी आणलेलं आहे.
बरं आहे ना,
सागर गाडीचं घेऊन येते तुमच्यासाठी ना. गहू आणले, तांदूळ आणले, घरातलं सामान आणले, म्हणजे जेणेकरून तुम्हाला थोडा सपोर्ट व्हायला पाहिजे.
बरं
हा,
उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको.
मग कसं वाटतं आजी तुम्हाला हेल्प भेटली?
बरं वाटतंय, चांगलं आशीर्वाद दिला तुम्ही.
बरं वाटतं. आशीर्वाद राहू द्या बघा आम्हाला, आणि सामान वगैरे व्यवस्थित घेऊन जावा.
होय होय,
तुम्हाला हे चांगले पैसे आहेत, हे तुम्हाला डॉक्टरला राहू द्या, आणि रिक्षाने पण ह्याने जावा आणि सामान घेऊन जावा.
हां हां, बरोबर.
हे 2-3 महिने तुम्हाला जायला आरामशीर सामान.
हो हो, 2-3 महिने जात आरामशीर.
हा.
हां, जाते.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे.